नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी pakhwaj वादक सागर दशरथ पदारे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Sagar Padare pakhwaj official YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरती सोप्या पद्धतीमध्ये कशी वाजवली जाते यावर माहिती घेणार आहोत, कारण की बऱ्याचशा जणांच्या कंटिन्युअस कमेंट येत होत्या की सर आरतीवर व्हिडिओ बनवा, गणपती येत आहेत, आम्हाला आरती शिकण्याची इच्छा आहे, आरती सोप्या पद्धतीमध्ये आम्ही कशी वाजवू शकतो. ओव्हरऑल बऱ्याचशा कमेंट्स होत्या, त्याला अनुसरून सुद्धा आपण आजची व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला आरतीचे एक एक बोल व्यवस्थित समजून घेऊया, त्याच्यानंतर त्यांची बोल रचना व्यवस्थित समजून घेऊया, त्यांची लयबद्ध पद्धत किंवा त्याची टाळी कशी वाजवली जाते, त्यानंतर त्याची प्रॅक्टिस कशी करायची यावर आपण माहिती घेऊया व पुढे व्हिडिओच्या शेवटी या आरतीच्या बोलांचा वापर आरतीमध्ये ऍक्च्युअल मध्ये कसा होतो हे पाहूया. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा मित्रांनो, आज जे कोणी आपल्या चॅनल नवीन आले असेल त्यांना सांगू इच्छितो, pakhwaj सागर या युट्यूब चॅनलला आपण pakhwaj या विषय रिलेटेड कंटिन्यू नवनवीन व्हिडिओ आणि सरळ व सोप्या पद्धतीमध्ये तुम्हा सर्वांना समजतील अशा प्रकारचे व्हिडिओ कंटिन्यू आपल्या चॅनलला येत राहतात. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मला तुमचा प्रतिसाद कळवा. आणि हा मित्रांनो, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण की आपल्या चॅनलवर येणारी सर्वप्रथम व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर मित्रांनो, वेळ न करता आपण आजच्या या स्पेशल व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणेच प्रथमतः आपण एक एक बोल व्यवस्थित समजून घेऊया. त्याआधी महत्वाची सूचना अशी आहे की हे बोल आपण सर्व चाटेमध्ये वाजवणार आहोत, त्यामुळे आज जे कोणी नवीन आले असतील त्यांना सांगू इच्छितो, ज्यांना कोणाला चाट माहित नसेल तर त्यांना रिवाइज करून देतो. आपण ना या शब्दाला चाट असे म्हणतो किंवा चाट म्हणजे ना हे शब्द आहे या प्रकारे. तर ज्यांना कोणाला चाट वाजवता येत नसेल किंवा ना अक्षर वाजवता येत नसेल तर आपल्या चॅनलवर या रिलेटेड सुद्धा व्हिडिओ बनवला आहे, तो जाऊन नक्की बघा, त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. कारण की आपण हे जे बोल शिकणार आहोत ते संपूर्ण चाटेमध्ये आहे, त्यामुळे चाट वाजवता येणं खूप महत्वाचं आहे. ओके, तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बोल एक एक क्लिअर करूया, त्याच्यानंतर त्याची बोल रचना पाहूया व त्याच्यानंतर त्याचे प्रॅक्टिस, त्याची टाळी, ओव्हरऑल बऱ्याचशा गोष्टी पुढे पाहूया. बघा, पहिला शब्द आहे धा. तर मित्रांनो, ज्या प्रकारे आपण थापेमध्ये धा वाजवतो, शाईपुढ्यावर ता, दुमपुढ्यावर ग, त्याच प्रकारे ऍज it is same आपण चाटेमध्ये वाजवतो. चाटे म्हणजे म्हणजे तुम्हाला आता सांगितलं ना, ना या अक्षराला चाट असे म्हणतात. चाटे म्हणजे कसं आहे बघा, ते ना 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 व इकडे ग ग ग, ना व ग एकत्रित जागा धा वाजतो. आपला पहिला अक्षर आहे धा, धा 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 धा. समजलं मित्रांनो? पुढील अक्षर धीन. धीन, मी दिन नाही बोलत आहे, धीन शब्द आहे, कारण की दिन हा एका साईडून वाजतो आणि धीन दोन्ही साईडून वाजतो. बऱ्याचशा जण कन्फ्युज असतात प्रॅक्टिस करताना सुद्धा, दिन दिन नाग, धिन धिन नाग आणि दिन दिन नाग भरपूर फरक आहे. यावर आपण एक व्हिडिओ सुद्धा बनवला होता, म्हणजे एक क्लिप मध्ये टाकली सुद्धा होती. तर मित्रांनो व्यवस्थित बोल बघा, बोल सोपे आहे परंतु एवढेही सुद्धा सोपे नाही, त्याची प्रॅक्टिस करणं खूप इम्पॉर्टंट आहे. पहिला बोल शिकवला मी तुम्हाला धा, दुसरा बोल आहे धीन. धीन कसा वाजवायचा? शायपुड्यावर दिन सिंगल धीन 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 आणि धुमपुड्यावर पहिला ग ग ग ग. आता ज्या प्रकारे धा वाजवला, नाचा आणि गचा एकत्रित आकार धा वाजवला, त्याच प्रकारे धीन आणि गचा एकत्रित आकार धीन वाजतो. धीन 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 धीन. समजलं मित्रांनो? धीन एका साईडला वाजवला जातो आणि धीन दोन साईडला वाजवले जातात. दोन अक्षर तुम्हाला मी सांगितले आहेत. पहिला अक्षर सांगितलं धा, दुसरा अक्षर सांगितला धीन. आता तिसरा अक्षर, तिसरा अक्षर ना, ना ना म्हणजे चाट, ना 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 ना. समजले? तीन मात्रा झाले. आपण सहा मात्रेचा बोल पाहणार आहोत. आणि मित्रांनो या बोलाची एकत्रित रचना कुठल्या तालाची आहे हे सुद्धा इंटरेस्टिंग आहे. त्यानंतर मी तुम्हाला त्या तालाची माहिती सुद्धा सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण कुठल्या तालातील बोल घेतले आहे आणि आपण त्या तालात हे बोल वाजवू सुद्धा शकतो. म्हणजे टाळी कशी वाजते, त्याची प्रॅक्टिस कशी केली जाते, ओव्हरऑल तुमचं नॉलेज वाढेल. ओके, तर मित्रांनो आपण तीन मात्रा वाजवली आहे, धा धीन ना. बघा धा धीन ना, समजलं? आता पुढील मात्रा, पुढील मात्रा कशी आहे? चौथी मात्रा धा म्हणजे पुढील शब्द. बऱ्याच जणांना मात्रा समजत नसतील त्यामुळे मी शब्द बोलतोय, परंतु मित्रांनो मात्रा आणि शब्द यामधला डिफरन्स किंवा मात्रा काय असतात यावर आपण व्याख्यानवर एक व्हिडिओ बनवणार आहोत, लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. परंतु जे कोणी नवीन आहेत किंवा जुने आहेत तर नक्कीच समजून घ्या. आपण तीन अक्षर वाजवले, धा धीन ना. चौथा अक्षर वाजवतोय आपण धा म्हणजे चौथी मात्रा, धा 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 म्हणजे धा धीन ना आणि चौथा धा, इकडे ना व इकडे क, धा. पाचवा अक्षर असा आहे तीन तीन. ज्या प्रकारे आपण धीन वाजवला एका साईडला धीन व इकडे वरचा क, त्याच प्रकारे फक्त यामध्ये धीन वाजवायचे, इकडे धीन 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 आणि दोन क वाजवायचे, क क क क, धीन आणि क याचा एकत्रित आकार तीन वाजतो, तीन तीन तीन, धीन आणि तीन तीन तीन. धीन आणि तीन मध्ये काय डिफरन्स आहे? धीन मध्ये आपण शायकुड्यावर सेम धीन वाजवतो व धुमपुड्यावर आपण पहिला ग ओपन मारतो ग, याचा एकत्रित आकार धीन वाजतो. आणि तीन वाजवताना सायकुड्यावर सेम आपण धीन वाजवतो व धुमपुड्यावर क दाबतो दाबतो, त्याचा एकत्रित आकार तीन वाजतो, धीन तीन. धीन आणि तीन मधला डिफरन्स सुद्धा क्लिअर झाला. तर मित्रांनो आपण पाच अक्षर पाहिले आहेत. पहिला धा, नंतर धीन, नंतर ना, नंतर पुन्हा धा, नंतर तीन आणि आता सहावा अक्षर आणि शेवटचा अक्षर म्हणजे शेवटची मात्रा पुन्हा ना ना ना.
चाल ना ना ना. मी एक एक बोल व्यवस्थित समजवतोय, त्याची बोल रचना अत्यंत सोपी आहे, एवढी सुद्धा सोपी नाही, तुम्हाला प्रॅक्टिसची गरज लागेलच, परंतु ही बोल रचना एक तालाशी रिलेटेड आहे, त्या तालाचं नाव मी पुढे सांगतो आणि बोल व्यवस्थित समजून घ्या. बघा, सहा मात्रा वाजवल्या, पहिला अक्षर वाजवला धा, दुसरा धीन, तिसरा ना, त्याच्यानंतर पुन्हा धा, त्याच्यानंतर तीन आणि ना, एकूण झाली आपली सहा मात्रा. हा बोल सहा मात्रांचा आहे, म्हणजे सहा शब्द आपण शिकलो. त्याची एकत्रित रचना आता कशी वाजते बघा. सहा मात्रा झाले, सहा मात्राची एकत्रित रचना कशी वाजते बघा. धा धीन ना, धा धीन ना, धा धीन ना, धा धीन ना. आणि मित्रांनो, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला बोललो की या बोलांची एकत्रित रचना कुठल्या तरी तालाशी रिलेटेड आहे, तर त्या तालाचं नाव आहे दादरा. ही बोल रचना दादरा या तालातील आहे, म्हणजे दादरा तालातील हे बोल आहे, आपण त्या आरतीसाठी यूज करत आहोत. याचा वापर आपण गवळणीमध्ये सुद्धा करतो किंवा शास्त्रीय संगीतामध्ये केला जातो. मित्रांनो, दादरा तालाबद्दल आपण व्यवस्थित एक पर्सनली एक व्हिडिओ बनवूया. आताची व्हिडिओ आपण सध्या आरती रिलेटेड बनवत आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण एक एक बोल व्यवस्थित समजून घेतला, त्याच्यानंतर त्याची रचना पाहिली, त्याच्यानंतर आपण दादरा तालाबद्दल माहिती घेतली. आता मित्रांनो, याची टाळी कशी वाजवायची हे पाहूया. मित्रांनो, टाळी वाजवणं मी का तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस व्यवस्थित होईल, तुमच्या हाताला वजन येईल, तुमची लयबद्ध पद्धत व्यवस्थित राहील आणि तुमचं नॉलेज गेन होईल. कारण की थेरॉटिकल नॉलेज पेक्षा प्रॅक्टिकल नॉलेज खूप महत्वाचं असतं. तर मित्रांनो, टाळी वाजवणं म्हणजे जे लोक परीक्षेसाठी बसले आहेत त्यांच्यासाठी उपयुक्त आहेतच, परंतु जे कोणी नवीन आहेत, आता परीक्षेची तयारी करत आहेत किंवा परीक्षेसाठी नसतील तरी त्यांच्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. कारण की तुम्हाला दादरा या तालाबद्दल नॉलेज वाढेल किंवा तुम्हाला टाळी या गोष्टी बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. बघा, टाळीमध्ये सुरुवातीला असताना आपण सहा मात्रा वाजवल्या. सहा मात्रा कशी आहेत? धा पहिली टाळी, दुसरी तीन, तिसरी ना, पुन्हा चौथी धा. मी आता बाहेर सोडलं म्हणजे काय, मी काळ सोडला, काळ मात्रा बाहेर सोडणे म्हणजे काळ. आता सम, काळ, टाळी, ओव्हरऑल बऱ्याचशा गोष्टी यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवणार आहोत, कारण की पाच ते सहा कमेंट्स मला होत्या की सर सम म्हणजे काय, काळ म्हणजे काय, टाळी कशी वाजते, ओव्हरऑल बऱ्याचशा गोष्टी आपण पुढील व्हिडिओमध्ये क्लिअर करूया. आता सुद्धा आपण शॉर्टकट मध्ये बघूया. बघा, धा धीन ना, धा तीन ना, धा तीन ना, धा तीन ना. टाळी व्यवस्थित आली म्हणजे तुमची लय व्यवस्थित होईल आणि प्रॅक्टिस व्यवस्थित होईल. आणि तुम्हाला जेव्हा लय वाढवायची असेल म्हणजे प्रॅक्टिस मी पुढे सांगेलच कशी करायची, तर टाळीवर आधी वाजवून घ्यायचं म्हणजे तुमचे पाठांतर व्यवस्थित राहील. हा बोल असेल, इतर तार असेल, सुरुवातीला टाळीवर बसून घ्यायचे. आता याची आपण दुप्पट तिप्पट कशी टाळी लवकर होईल, धा तीन ना, धा तीन ना, धा तीन ना, धा तीन ना, अशा प्रकारे म्हणजे तुम्ही आधी टाळीवर व्यवस्थित बसवा, जेणेकरून तुम्हाला प्रॅक्टिसला त्रास होणार नाही. तर मित्रांनो, बोल समजले, त्यांची रचना समजली, ते टाळी समजली. आता प्रॅक्टिस. तर मित्रांनो, कुठलाही बोल असो किंवा ताल असो, ओरल मुखडा असो, म्हणजे ओव्हरऑल कुठल्याही बोलाची प्रॅक्टिस करायची असेल तर सुरुवातीला एकपटला प्रॅक्टिस करा, हे महत्वाचं आहे. कुठलाही ताल वाजवा, कुठलाही बोल वाजवा, एकपटला प्रॅक्टिस पासूनच सुरुवात करा, जेणेकरून तुमच्या हाताला वजन येईल, तुमच्या हाताला स्पीड येईल आणि तुम्हाला बोल व्यवस्थित समजेल आणि पाठांतर व्यवस्थित राहील. त्याच्यानंतर तुम्ही दुप्पट तिप्पट चौपट वाढवा. तर मित्रांनो सुरुवातीला एकपट मध्ये प्रॅक्टिस करा. एकपट मध्ये प्रॅक्टिस करताना लय कशी ठेवायची बघा, धा धी ना धा धी ना धा धी ना धा धी ना. एकपट मध्ये व्यवस्थित प्रॅक्टिस करा. एकपट व्यवस्थित आली की नंतर दुप्पटला ट्राय करा. कसा धा धी ना धा धी ना धा धी ना धा धी ना. त्याच्यानंतर तिप्पट आणि चौपट. तिप्पट वाजवताना धा धी ना धा धी ना धा धी धा धी ना धा धी ना धा धी ना. आणि चौपट मध्ये कशी वाजवली बघा, लगेच चौपट वाजवू नका. सुरुवातीला एकपट दुप्पट तिप्पट चौपट असे क्लिअर करा. ओके, चौपट बघा. तर मित्रांनो ही झाली चौपट. दादरा तालाचा उपयोग तुम्ही म्हणजे लग्गी म्हणून सुद्धा यूज करू शकता. दादरा तालाची बऱ्याचशा ठिकाणी वापर केला जातो आणि भरपूर फायदा आहे, त्यामुळे दादरा तालावर आपण लवकरच व्हिडिओ पाहूया. तर तुम्हाला प्रॅक्टिसची पद्धत समजली. आता मित्रांनो सुरुवातीला आपण बोल व्यवस्थित क्लिअर केले, त्याच्यानंतर त्याची लयबद्ध पद्धत, त्याच्यानंतर त्याची टाळी, आता आपण त्याची प्रॅक्टिस पाहिली. आता मित्रांनो याचा वापर आरतीमध्ये कसा केला जातो ते पाहूया. बघा आरतीमध्ये आपण सुख करता दुःख करता मी जनरली तुम्हाला एज्युकेशन पर्पजने सांगतो, म्हणजे तुम्हाला फक्त एक कॉन्सेप्ट क्लिअर होईल. आपण आरती बोलूया आणि त्याच्यामध्ये हे बोल वापरून बघूया कसे वाचत बघा. बघा, सुख करता दुःख हरता हरता विघ्नाची, मुरली मुरली प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. तर मित्रांनो तुम्ही पाहिलं हा बोल आरतीमध्ये किती गोड वाजतो आणि किती छान वाटतो ऐकायला, त्यामुळे याची प्रॅक्टिस व्यवस्थित करा आणि तुम्हाला मी जी मेथड सांगितली आहे त्यानुसार प्रॅक्टिस करा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो आपण पुढील व्हिडिओमध्ये आरतीचे प्रकार किंवा अंतराला कुठले बोल वाजवले जातात, घालिंग लोटांगण यावर बऱ्याचशा गोष्टी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोप्या पद्धतीमध्ये आरती कशी वाजवायची यावर माहिती घेतली. सुरुवातीला आपण एक एक बोल क्लिअर केला, त्याच्यानंतर त्याची बोल रचना, त्याच्यानंतर त्याची टाळी, प्रॅक्टिस आणि त्याचा वापर वगैरे बऱ्याचशा गोष्टी पाहिल्या, दादरा तालाबद्दल माहिती घेतली. तर I hope मित्रांनो तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आवडलेच असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला तुमचा प्रतिसाद कळवा. तुमच्यासाठी एक टास्क आहे मित्रांनो, या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये तुम्ही सर्वांनी कमेंट्स करायचे आहेत, भरपूर कमेंट्स करा आणि ज्यांच्या दहा ते पंधरा किंवा वीस कमेंट चांगले असतील त्यांची नावं मी पुढील व्हिडिओमध्ये रिलीज करणार आहे आणि त्या कमेंट्स मी तुमच्यापर्यंत वाचून दाखवणार आहे. त्यामुळे मित्रांनो कमेंट्स करायला विसरू नका. आणि हा मित्रांनो, आपली इंस्टाग्राम आयडी आणि टेलिग्राम आयडी हॅक झाली आहे, त्यामुळे मी टेलिग्राम आणि इंस्टाग्राम बंद केला आहे. परंतु मित्रांनो मी तुमच्यासाठी नवीन इंस्टाग्राम आयडी ओपन केली आहे, त्याची मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देत आहे. तर मित्रांनो ज्या प्रकारे तुम्ही आपल्या पखवाज सागर युट्यूब चॅनलला प्रेम आणि सपोर्ट दिले त्याच प्रकारचा प्रेम आणि सपोर्ट आपल्या नवीन आयडीला सुद्धा द्या, जेणेकरून आपण अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू पोहोचलो जाऊ. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आपल्या चॅनलचं मुख्य उद्दिष्ट आहे की पखवाजी कला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी आणि पखवाजी कला टिकून राहावी. तर मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत याची व्यवस्थित प्रॅक्टिस करा आणि याचा जास्तीत जास्त वापर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर तुमचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद, ज्या प्रकारे तुम्ही माझ्यावर प्रेम करत आहात, सपोर्ट देत राहा, याच्यापुढे देखील नक्की मला सपोर्ट करत राहा, प्रेम करत राहा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.